नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण अगदी आगळी वेगळी रेसिपी बनवणार आहोत. ज्वारीच्या पिठाच्या भाकरी तर आपण नेहमीच खात असतो, पण आपण ज्वारीच्या पिठापासून एक वेगळी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला मग रेसिपी बनवण्यासाठी आपण पहिले एक अर्धी वाटी रवा घेणार आहोत, कारण याने आपली रेसिपी क्रंची होणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण अर्धी वाटी ज्वारीचे पीठ घेणार आहोत आणि हे दोन्ही मिक्स करून घेणार आहोत आपण. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण मिक्स करायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे. आपल्याला आता कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये एक चमच्याने एक चमचा तेल घालायचं आहे आणि तेल गरम होऊन द्यायचं आहे. याच्यामध्ये टोटल 2 वाट्या मी पाणी घातलेलं आहे. आपल्याला अजून थोडं पाणी लागणार आहे, अजून मिश्रण आपल्याला पातळ करायचं आहे, पण थोड्या वेळ आपण याला बाजूला ठेवूया. आणि आपल्याला आता आपण तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हे चमच्याने एक आणि थोडंसं जरा जिरं घालणार आहोत. मोहरी घातलेली आहे, त्यानंतर एक चमचा जिरं घालणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये जिरं मोहरी चांगलं तडतडून द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे कांदा घालून चांगला याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. ह्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. जिरे मोहरी चांगले परत तडतड करते. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक मी कांदा कट करून घेतलेला आहे, तो कांदा आपल्याला याच्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला आहे तर त्याच्यात आपल्याला घालायचे हिरवी मिरची. हे 2 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत आणि मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत आपल्याला त्याच्यामध्ये. तर मिरची घातल्यानंतर आपल्याला घालायचे याच्यामध्ये टमाटर. टमाटर पण असं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि टमाटर थोडं परतलं की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये घालायची शिमला मिरची. आता आपण घालणार आहोत शिमला मिरची, गाजर, हे सगळ्या भाज्या घालणार आहोत, कोथिंबीर थोडीशी साईडला ठेवणार आहोत. म्हणजे चांगल्या थोड्याशा भाज्या अशा परतून द्यायच्या, जास्त शिजून द्यायच्या नाही, त्या थोड्या परतून घ्यायच्या आहेत. आणि याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ. आपण त्या मिश्रणामध्ये पण मीठ घालणार आहोत, त्याच्यामुळं याच्यात थोडं घालायचं आहे आणि हे चांगलं परतून द्यायचं आहे, मतलब जास्त शिजवायचं नाही आहे.
आपण ह्या भाज्या 50 ते 60% शिजवून घ्यायच्या आहेत, जास्त शिजवायच्या नाही आहेत. आता आपण भाजी गॅस बंद केलेला आहे आणि आता ही भाजी थोडीशी थंड होऊन द्यायची आहे आपल्याला. तर हे मिश्रण आहे, याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आपण भाजीमध्ये पण मिश्रण घातलेला, मीठ घातलेलं आहे आणि हे मीठ घातल्यानंतर मिक्स करायचं आहे आपल्याला हे. त्यानंतर हे कढईमधले सगळे भाज्या आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे बघा, आपण हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. हे बघ, आता हे सगळ्या भाज्या मी याच्यात काढून घेतलेल्या आहेत. आता याच्यात आपल्याला सगळ्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत ह्या भाज्या. हे बघा, हे भाज्या सगळ्या मिक्स केलेल्या आहेत आणि आपलं हे मिश्रण खूप घट्ट आहे. तर आपल्यामध्ये याच्या अजून पाणी ओतायचं आहे. हे अर्धी वाटी मी पाणी घेतलेलं आहे, तर एवढं सगळं पाणी लागणार आहे. हे सगळं पाणी आपल्याला याच्यामध्ये ओतायचं आहे. हे बघा, असं आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे, थोडीशी, जादा पण नाही घालायची. एक छोट्या चमच्यातला पण अर्ध्यातला अर्धा चमचा घालायचा आहे, पाव चमचा घालायचा आहे हळद. थोडासा कलर हळदीने कलर चांगला येतो. आणि हा जो चमचा आहे छोटा चमचा, तर एक चमचा लाल तिखटाचा घालायचा आहे. आपण ऑलरेडी हिरवी मिरची घातलेली आहे. आता हे मिश्रण चांगलं मिक्स करायचं आहे, सगळं चांगलं बटर मिक्स करायचं आहे आपल्याला. हे बघ, अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. आणि आता आपल्याला मोठा चमचा घ्यायचा आहे आणि आपण बनवणार आहोत हे पौष्टिक ज्वारीचे, पौष्टिक आणि हेल्दी ज्वारीचे धिरडे बनवणार आहोत. हे खायला पण चटपटीत लागतात. आणि आपला तवा चांगला गरम झालेला आहे. आता आपण ह्याला तेल लावून घेणार आहोत आणि याच्यामध्ये आपण हे धिरडं घालणार आहोत. तर आपल्याला सुरुवातीला एकदम मध्ये नाही घालायचं, मध्ये तवा गरम असतो, तर कडेकडेने सोडायला सुरुवात करायची आहे. असं सोडायचं आहे कडेकडेने आणि नंतर शेवटी शेवटी असं मध्ये घेऊन जायचं आहे. आणि ह्या धिरड्याला आपल्या जाळी पण पडली पाहिजे. आता ह्या बाजूने चांगलं खरपूस होऊन द्यायचं आहे. आता साईड साईडने आपल्याला ह्याला तेल सोडायचं आहे.
कारण हा याचा जादा गोल आकार येणार नाही, कारण याच्यामध्ये आपण भाज्या घातलेल्या आहेत. नुसतं पीठ असतं तर आला असता, भाज्यांमुळे थोडंसं हे होतं, आकार कमी येतो, पण ठीक आहे. असे कुरकुरीत आणि क्रंची व्हायला पाहिजे, आकाराचं काही नाही आहे. तर त्याला आता ह्या साईडने आपण होऊन द्यायचं आहे, चांगलं खरपूस भाजून द्यायचं आहे, नंतर पलटी मारायची आहे आपल्याला. पहा आता आपलं खालच्या बाजूने धिरडं झालेलं आहे. आता साईड हे बघा, असं पलटी हे करून बघायचं, चेक करून बघायचं उतार घालून. आता झालेलं आहे, तर आपण ह्याला पलटी मारणार आहोत. हे पहा, सगळ्या धिरड्याला जाळी जाळी पडलेली आहे. अशी जाळी पडली पाहिजे, आकार महत्त्वाचा नाही, जाळी महत्त्वाची आहे धिरड्याला. आता ह्या साईडने पण आपण चांगलं असं खरपूस भाजून घेणार आहोत दोन्ही बाजूने. आपण आता खालच्या साईडने बघणार आहोत आपलं धिरडं कसं झालेलं आहे. हे पहा, असं तयार झालेलं आहे धिरडं. ह्याची जाळी बघा, तुम्हाला जाळी दिसत असेल, याची जाळी किती ह्याला खूप गरम गरम आहे. अशा प्रकारे आपले ज्वारीच्या पिठाचे आणि त्याच्यामध्ये भाज्या घालून पौष्टिक आणि हेल्दी धिरडे तयार झालेले आहेत. तर असे धिरडे तुम्ही मुलांना शाळेत टिफिनमध्ये पण देऊ शकता, सकाळची घाई गडबडीमध्ये नाश्त्याला पण बनवू शकता किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा असे धिरडे तुम्ही बनवून खाऊ शकता. आणि असे धिरडे तुम्ही करून बघा. आणि Asha's Kitchenच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन नवीन रेसिपी घेऊन. चला तर मग बाय.